मुद्दा आम्ही कोणाला रोखण्याचं काय?
हां.
ते दोन पक्ष स्वतंत्र आहेत, त्या दोन पक्षांनी घ्यायची भूमिका आहे.
बरं.
हा कुटुंब म्हणून एकत्र आला तर आनंद आहे.
हं.
ती हिंदू कार्यपद्धती आहे, ती हिंदू संस्कार आहे, ती हिंदू कुटुंब पद्धती आहे, त्याचा आम्हाला आनंद आहे.
हां. बरं.
त्या दोन पक्षांनी काय भूमिका घेऊया त्यांचा प्रश्न आहे सर्वस्वी.
बरं.
आतापर्यंत एकत्र का नव्हते हे त्यांना उत्तर जनतेला द्यायला लागेल.
बरं.
आतापर्यंत सौदार्याचे संबंध नव्हते ते अचानक का झाले याची कारणं चर्चेला येतील. एकदा निर्णय होऊ द्या, त्या दोघांचा निर्णय होऊ द्या.
ओके. त्या दोघांचा निर्णय काय होईल, तुमचा काय अंदाज?
नाही, मी कोण भाष मी काय पंडित नाहीये. त्यांनी काय निर्णय करायचा त्यांचा विचार आहे, त्यांच्या पक्षाचा विचार आहे, त्यांच्या पक्षाची भूमिका आहे.
अच्छा.
पण निर्णय केल्यानंतर शंभर प्रश्नांचे बाण त्यांच्या अंगावर येतील एवढं नक्की.
भारत पाकिस्तान मॅच जी झाली अं, त्यावरनं राज ठाकरे यांनी एक व्यंगचित्र काढलं. त्या व्यंगचित्रातनं असं वाटतंय की ते आता उद्धव ठाकरेंसोबत जातील आणि भाजपवर त्यांनी टीका केलेली आहे.
व्यंगचित्रावर टीका करण्याचं कारणच नाही.
हम्म.
हे अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, व्यंगचित्राचं मी चाहता आहे, सांस्कृतिक कार्यमंत्री आहे.
हा. हम्म. बरं.
पण राजकारण करणाऱ्या लोकांना माझा सवाल आहे की तुमचा बालिशपणा आहे.
बरं.
राज ठाकरेजींनी केलेल्या त्या व्यंगचित्रातला मुद्दा हा बालिशपणाचा आहे, दुसरं काही नाही.
हम्म.
दोन राष्ट्र एका आंतरराष्ट्रीय स्पर्धेत खेळतात यावरना तुम्ही बागुलबुवा करताय.
हो.
त्या उद्धवजींना आणि राज ठाकरेंना माझा आज सवाल आहे. सॅम पित्रोदा काल म्हणाले पाकिस्तानमध्ये गेल्यावर मला घरात गेल्यासारखं वाटलं. आणि दुसरी घटना एक प्रतिज्ञापत्रामध्ये यासीन मलिक कोर्टासमोर म्हणतोय की जो मास्टर माइंड मुंबईच्या दहशतवादी हल्ल्यातला हफीज याला मी पाकिस्तानमध्ये भेटलो, ज्याने मुंबई आणि देशावर हल्ला केला, याबद्दल माझं कौतुक आणि अभिनंदन मनमोहन सिंग यांनी केलं.
हम्म.
तो सॅम पित्रोदा आणि ते मनमोहन सिंग हे दोन्ही काँग्रेसचे नेते आहेत. त्यांना पाकिस्तानमध्ये गेल्यावर घरी बसल्यासारखं वाटतं, घरात आल्यासारखं वाटतं, घरोबा वाटतो.
हम्म.
त्यांच्याशी तुमची युती कशी? पाकिस्तानच्या मुद्द्यावर आम्हाला प्रश्न उद्धवजी तुमचा पक्ष विचारतोय, आमचा थेट सवाल आहे, जे पाकला आणि पाकड्यांना आपल्या घरी घरोबा दाखवतात त्यांच्याबरोबर तुम्ही मांडीला मांडी लावून कसे?
हम्म.
आणि त्यामुळे आम्हाला प्रश्न विचारण्याआधी हे हिरवेगार गारगार वारे वाटणाऱ्या उद्धवजींना या प्रश्नाचं उत्तर द्यायला लागेल की आता तुमची आंदोलनं आणि तुमची तोंडपट्टी ही दोन्ही बंद का झाली आहे?
बोलतात ना, संजय राऊत रोज बोलतात.
काँग्रेसवर या मुद्द्यावर माझा मुद्दा आहे, तुमच्या प्रश्नावर माझं उत्तर आहे.
नाही, पण रोज तुमच्यावर बोलतात इतर. हां हां. होय होय.
या पाक पाक घरोबा करणाऱ्या काँग्रेसला आता संजय राऊत आणि उद्धवजी प्रश्न का विचारत नाही?
आणखीन एक याच्यामधला मुद्दा आहे की जेव्हा तुम्ही म्हणता की जेव्हा दोन ठाकरे एकत्र येतील तेव्हा त्यांच्यावर प्रश्नांचे बाण सोडले जातील, पण खरोखरी जेव्हा तुम्ही मुंबईची महादशा म्हणता, मुंबईच्या परिस्थितीविषयी बोलता, तेव्हा तुम्ही आणि भा शिवसेना एकत्रच होते, तेव्हा तुमच्यावर पण बाण येतील, तेव्हा तुम्ही काय करत होता?
आमच्या भूमिका आणि उत्तर स्पष्ट आहेत. भाजप मुंबईचा महापौर कधीच नव्हता, भाजपचा स्थायी समिती चेअरमन कधीच नव्हता. आम्ही हिंदुत्वावर बाळासाहेबांबरोबर राहिलो.
बाळासाहेबांबरोबर राहिल्याचा आणि त्या शिवसेनेवर राहिल्याचा आम्हाला गर्वच आहे. उद्धवजींनी जेव्हापासून कार्यपद्धती आणि सरकार हातात घेतली, भ्रष्टाचाराशिवाय दुसरं काही केलं नाही. त्या त्या वेळेला भाजपने ती प्रकरणं उजागर केली आहेत. ज्यांचा महापालिकेचा अभ्यास आहे त्यांना माहिती आहे. मी सांगू शकतो, क्रॉफर्ड मार्केट विकण्याला केलेला विरोध हा भाजपचा आहे.
हम्म.
मुंबईतला पाण्यात असलेल्या तुरटीत केलेला भ्रष्टाचार, त्या विरोधातली लढाई भाजपची आहे. महापालिकेत संगणकीकरणाच्या नावावर केलेला भ्रष्टाचार, त्याच्यातली लढाई भाजपची आहे. मोकळा भूखंडाला आंदण क्लबला देण्याच्या विरोधातली भूमिका त्याच काळात ती भाजपने घेतली. प्राणी संग्रहालयामध्ये केलेल्या कंत्राटदारावरचा भ्रष्टाचार, त्यातली भूमिका भाजपची आहे. मी असंख्य उदाहरणं दिली, मुंबईकरांना माहिती आहे. पण ज्यांचा अभ्यास आहे त्यांना हे माहिती आहे.
ओके.
उद्धवजींच्या काळात भ्रष्टाचाराच्या विरोधात आवाज उठवणारी काँग्रेस पण नव्हती, ही भाजपच होती. कारण मुंबईकरांचं हित त्यात होतं. सरकारमध्ये हिंदुत्व म्हणून राहिलो ते बाळासाहेबांचं वचन होतं आणि ती भूमिका आम्ही स्पष्ट मांडतो आहोत.
हम्म. या महापालिका निवडणुकीमध्ये महायुती मुंबईमध्ये होणार की महाराष्ट्रातही होणार? काय तुमचं
नाही, महायुतीतच मुंबईत आम्ही लढू, महाराष्ट्रातही लढू आणि मुंबईत महापौर सुद्धा महायुतीच होईल.
ठाण्यामध्ये काय करणार?
नाही, ठाण्यामध्ये सुद्धा महायुती असेलच.
अच्छा.
सर्वसाधारणतः महायुतीतच आम्ही निवडणुका लढवणार आहोत.
पण जेव्हा शिवसेना आणि भाजप जेव्हा राज्यात सत्तेवर होते, केंद्रात सत्तेवर होते, तेव्हा देखील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तुम्ही एकमेकांच्या विरोधात लढवलेल्या होत्या दोन हजार.
हेच उद्धवजींचं पाप आहे. एकमेकांच्या विरोधात नाही. तुम्ही थोडी माहिती करून घ्या.
हम्म.
उद्धवजींचं वाक्य आहे सत्तेत महाराष्ट्रात असताना आम्ही युतीत सडलो, हा प्रश्न तुम्ही त्यांना कधी विचारलाय?
हम्म. चढलो.
तुम्ही युतीत सडलो म्हटल्यानंतर पुढची लोकसभेची निवडणूक का बरोबर लढलो? आणि म्हणून उद्धवजींकडे पन्नास प्रश्न येणार आहेत. भाजपने कधीच भूमिका घेतलेली नाही. भाजप आणि युती त्या काळातही तोडलेली नाही. सत्तेत असताना वेगळे लढण्याचा अहंकार हेच उद्धवजींच्या अधपतनाचं कारण ठरलं.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
आणि त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत, त्यांचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.